नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी धनराज पवार उर्फ तात्या, राका सीड्स परिवारामध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही दर हप्त्याला राका सीड्सतर्फे एक व्हरायटीवरती व्हिडिओ बनवतो. आज भैया भाऊ शेवाळे आरडोर सीड्सचे जे प्रतिनिधी आहे यांनी आपला विराट या टरबूजचं सॅम्पल आमच्याकडे आणलेलं आहे आणि विराटला बघून खरंच आनंद झाला की आपण एक चांगली व्हरायटी शेतकऱ्यांना दिली आणि त्यापासून शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे उत्पन्न भेटलं, ते बघून खरंच मनाला आनंद झाला. तरी आपले भैया भाऊ आपल्या आरडोर सीड्सचे जे प्रतिनिधी आहे ते आपल्याला आरडोर सीड्स या कंपनीची थोडीशी माहिती देतील आणि विराट टरबूज याविषयी माहिती देतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, विराट ही व्हरायटी आज 70 दिवसात हार्वेस्टिंगला आली. गाव निवाणे, शेतकऱ्याचे नाव भास्कर रघुनाथ आयर, राहणार निवाणे, यांनी लागवड केलेली होती. आज 70 दिवस पूर्ण झाले. आज मालाची हार्वेस्टिंग झाली. व्यापाऱ्यांची पसंत चांगली होती. व्यापाऱ्यांना माहीत झालं की दादा त्यांच्याकडे माल तयार आहे, तर व्यापारी त्यांच्याकडं दर दिवशी चक्कर मारत होते. तर व्यापाऱ्याला आज चांगला 8 रुपये 50 पैशांनी दर मिळालेला आहे. आपली विराटची साईज 3 किलो ते 9 किलोपर्यंत साईज मिळालेली आहे शेतकऱ्याला. आणि एक 3500 बी लागवड केली होती त्यांनी, तर त्यांना 15 टन उत्पन्न निघालेलं आहे शेतकऱ्याला. व्हरायटी खरोखर चांगली आहे, किपिंग क्वालिटी चांगली आहे, व्यापाऱ्यांची पसंत आहे, लांबच्या वाहतुकीला फळ टणक आहे, एकदम क्वालिटी चांगल्या येतात.
तरी खरंच विराटला बघून विराट सारखाच आनंद झालेला आहे. जसं क्रिकेटमध्ये विराट खेळतो ना, त्याच प्रकारे माझ्या तरी मते विराटमध्ये टरबूज या सेगमेंटमध्ये विराट खरंच विराट सारखा खेळते.
दम आहे.
तरी भैया भाऊ हिचं वजन 6-6.5 किलोच्या जवळपास आहे
6.5 किलोचं फ्रूट आहे तात्या, आपण काट्यावर ठेवून बघितलं आहे.
आणि फळही टणक आहे चांगल्या प्रकारे.
किती लांबच्या लोडिंगला व्यापाऱ्यांची पसंत आहे.
तरी मी शेतकरी बांधवांना विनंती करतो की आता जे झेंडूचं येणारं सीझन असेल त्याच्यामध्ये आउटडोअर सीड्सच प्राईम ऑरेंज ही व्हरायटी चांगल्या प्रकारची आहे.
ड्रीम येलो, ड्रीम येलो.
तरी भैया भाऊ आपल्याला थोड्या प्रमाणात त्या प्राईम ऑरेंज विषयी माहिती देतील.
शेतकरी मित्रांनो, आता झेंडूचा सीझन चालू होणार आहे, तर आपली ऑरेंजमध्ये प्राईम ऑरेंज आणि येलोमध्ये ड्रीम येलो म्हणून व्हरायटी येते. हायब्रिड वान आहे ड्रीम येलो, की क्वालिटी चांगली आहे. किती बी लांबच्या मार्केटला जातं फुल, फुल सुकत नाही. व्यापाऱ्यांची व शेतकऱ्यांची पसंत चांगली आहे. ऑरेंजमध्ये प्राईम ऑरेंज, येलोमध्ये ड्रीम येलो. कुणाला शेतकऱ्यांना लागलं की संपर्क करा. तात्या
तरी माझ्या शेतकरी बांधवांना विनंती आहे की आमचं राका सीड्स हे होलसेल दुकान आहे आणि नामांकित आहे सटाण्यामधलं.
नामांकित
तरी 12 महिन्यामध्ये तुम्हाला जे कोणत्याही प्रकारचं सीड्स लागेल ते आमच्याकडं अवेलेबल असतं. तुम्ही आम्हाला फोन पण करू शकता किंवा कशाही प्रकारे कॉन्टॅक्ट साधू शकता. तरी शेतकरी बांधवांना विनंती आहे की घेताना फक्त एक करा की बियाणं चांगल्या क्वालिटीचं घ्या, दोन पैसे गेले तरी चालेल, पण चांगल्या क्वालिटीचं बियाणं घेतलं तर तुम्हाला मालही चांगला येईल आणि मार्केटमध्ये त्याचे दोन पैसे चांगले भेटतील. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.